मानव धर्माची चर्चा बैठक संपन्न. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रविवार, मौजा सेलू खुर्द, तहसील वणी, जिल्हा यवतमाळ येथे मानवधर्माची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सेलू, दाडगाव, वरोरा, लोधीखेडा, टेमुर्डा, खांबाडा, भद्रावती, वणी येथील सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम यावर आधारित होती. या बैठकीचे अध्यक्ष दिलीप खाडिलकर साहेब भद्रावती हे होते. त्यांनी व्यसनमुक्ती सेवकावर आलेले दुःख, अंधश्रद्धा यावर मार्गदर्शन केले. महान त्यागी बाबा जुमदेवजी एका भगवंताची ओळख कशी करून दिली आणि ती सेवा आपल्यामध्ये कशी निष्काम भावनेने वाटून दिली यावर त्यांच्या शब्दात मार्गदर्शन सेवकांना केले. वरोरा परिसरातील मार्गदर्शिका सौ छायाताई किशोरजी चौधरी एका परमेश्वराची ओळख कशी करायची यावर सुंदर असे मार्गदर्शन केले. आज तोवर त्यांनी पस्तीस ते चाळीस कुटुंब व्यसनापासून कसे दूर केले व त्यांची गृहस्थी कशी उंच आली यावर मोलाचे मार्गदर्शन केले. तर सेवकांनी स्वतःचे अनुभव सांगितले. या प्रसंगी आमचे सेवकाचे श्रेष्ठ व्यक्तिमत्व असलेले गुलाब पाटील वांढरे यांचा चौऱ्याहत्तर वा वाढदिवस सुद्धा साजरा करण्यात आला. याप्रसंगी सेवकांनी अनुभव सांगितले. बंडूजी चिंचोलकर, मनोहर वांढरे, जगन पिंपळकर, प्रवीण आवारी, बंडूभाऊ मोहारे, सौ सुजाता मत्ते, सौ खडीलकर ताई, नीलिमाताई, सौ भोगेकर ताई, सौ खारकर ताई आणि अशा बॅचच्या सेवकांनी आपले अनुभव सांगितले. बैठकीची सांगता त्रिताल जयघोष करून करण्यात आली. सूत्रसंचालन आशू दादा चौधरी यांनी केले तर आभार मनोहर भाऊ यांनी मानले. प्रतिनिधी विजय मत्ते, News twenty four aapki awaz.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा है बहुउद्देशीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मोवाडी शाखा चंद्रपूर शाखा चंद्रपूरच्या वतीने बाबांच्या आदेशान्वये मौजा सेलूखुर्द या ठिकाणी मासिक चर्चा बैठक ठीक बारा वाजता सुरू झाली आणि त्या चर्चा बैठकीत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित होते. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवसुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच आम्हा सर्व सेवक परिवारांच्या लाडक्या आईसुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते. शाखेचे उपाध्यक्ष खाडीलकर साहेब, वर्धा परिसरातील मार्गदर्शिका चौधरी काकू. त्या ठिकाणी चर्चा बैठक प्लस ज्यांच्या निवासस्थानी भगवंताची चर्चा बैठक घडवण्यात आले असे बाबांचे ज्येष्ठ सेवक श्री सन्माननीय गुलाब पाटील वांढरे त्याच चर्चा बैठकीचे औचित्य साधून त्यांचा चौऱ्याहत्तरवा वाढदिवस अति उत्साहाने त्या ठिकाणी सर्व सेवकांच्या उपस्थितीमध्ये, घरवाल्यांच्या, परिवारांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला व त्यांच्या चौऱ्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या व त्यांनीसुद्धा सर्वांचे उपस्थित सेवकाचे मानवधर्म सर्व सेवक बांधवाचे, परिवारांचे त्यांनीसुद्धा आभार अभिनंदन व्यक्त केले व ह्याच ठिकाणी त्यांचा वाढदिवस संपन्न झाला.